आणि फायनलचा एक फेरा पूर्ण आला त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल चा या ठिकाणी पंचानी दिल्यानुसार जाहीर केला जातोय रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस एक नामवंत आणि शिस्तबद्ध असं घोटावडेकरांचं मैदान आज ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली घाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली घरी पलवान हिंदूराव आशुतोष जना हमले घोटावडे मुंशे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली सायना सेठ धनवे रेवा ललित सेठ दांडेकर भोंग्या रायवर मुळसे यांचा बावर्या पाला आणि ते जोडला आकाश सेठ पाडळे अक्षय सेठ ढगावणे महाकाळ ग्रुप मुळशी आणि पंढरेवर आंबेडी यांची रायफल पाली रायफल आणि बावर्या रोकडेश्वर केसरी तिसऱ्या पर्वातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले रोकडेश्वर उत्साहानिमित्त आयोजित केलेला भाऊ आणि दिव्याचा घोटावडेकरांच्या यात्रेचं जुनं आणि नामांकित मैदान या ठिकाणी संपन्न झालं आजच्या या घोटावडेकरांच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन विकी शेड वेगळे कृष्णा सचिन शेठ घोडांबे घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली कृष्णा सचिन शेठ घोडांबे घोटावडे मुळशीकरांचा टार्जन फाला आणि तुला कुमारी अमोल नावरकर सोनगावकरांचा तेजा रुपये पैसे तेजा आणि तारज रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरा गोटावडेकरांचा यात्रेचं मैदान आज ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक अशा पद्धतीने संपन्न झाला आजच्या मैदानात आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान, क्रमां मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती राहिलेली गाडी अडवणनाथ प्रसरळी कराशि वसंत पंडितराव वरी वरिड विदर्भ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली बारत यांसा भारत क्लब अभ्यास केलावलनाथन्ना धांगवडे यांचा या ठिकाणी भारत पाल तिथला विठ्ठला दिगंबर गायकवाड बुलढाणा यांचा राजा पाला राजा आणि भारत रोकडेश्वर केसरी गोटावडेकरांच्या मैदानातील तिसऱ्या पर्वातील पाच नंबरचे मानकरी ठरले रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं गोटावडेकरांच्या यात्रेचा नामवंत ठिकाणी संपन्न झाला आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक एक वरती लावलेली गाडी वेताळगुवा प्रसना बोरमाळ कराडे प्रज्वल सेड वगळे लक्षा ग्रुप बावजा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला सुंदर असे गाडी पाले आदरणीय अशोक मामा दगडेपाडे शेठ दगडे वैभव शेठ तरवडे लक्ष्यारूप बावजन गराडे यांचा लक्ष्या पाला आणि जोडीला शौर्य शरद शेठ माने देवीखिंडे यांचा बावऱ्या पाला बावरे आणि लक्ष्या आजच्या रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या पर्वातील चार नंबरचे मानकरी ठरले रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असा प्रमाणे आयोजित केले जाणार घोटावडेकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकलेले आहे क्रमांक सहा वरती लावलेली गाडी कुमारी या गायकवाडकी आजच्या मैदानामध्ये हो तृतीय क्रमांकाला सर्वज्ञ अमोल गायकवाड वडकी कुमारी अंकिता साहेब गायकवाड वडकी यांचा हरण्या पाला आणि ते तुला राजेश्वर भोसले धामनेर वाळू सम्राट यांचा स्वराज पाला स्वराज आणि हरण्या आजच्या रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले रोखडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान या ठिकाणी पारदर्शक पद्धतीनं संपन्न झाला आजच्या या घोटावडेकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक चार वरती राहिलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न उपसरपंच नितीन, अप... नितीन अप्पा वेगळे घोटावडे आणि समर्थाजी सरपंच गोटवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली समर्थाधी शेड वेगडे पाडी घोटाळे मुळशीकरांचा आणि तुझा मोह धुमा अर्णव शेवट साळुंके सुजगाव सचिन शेठ घरत कडाव यांचा दशमिंद केसरी बका असूर पाला बका आणि लक्ष्या रोकडेश्वर केसरी गोटाडे मुळशीकरांच्या वेगडे मैदानातील तिसऱ्या पर्वातील दोन नंबरचे मानकरी ठरले जिथं या ठिकाणी पैशाचा विचार केला जात नाही गावचं नाव जपण्याचं काम केलं जात असा रोकडेश्वर उत्सवा निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं गोटावडेकरांचं मैदान आज ठिकाणी यात्रेच नामांत मैदान संपवण्यात झाला आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी काणीपणात प्रसन्न योगेश भाऊ साठे मान मुळशी या गाडीचा आजच्या या घोटावडेकरांच्या नामवंत मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाली शिवन्या समीरांना सिला योगेश भाऊ साठी मान मुळशी आणि आदरणीय शिवाजी टाकवे साहेब यांचा आदत किंग कॉकटेल पाळा आणि सिद्धिविनायक पूर्वी देवाचे जगदीश बापू शिंदे बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे आणि ओमकार मिश्रा यांचा काहीच पिस्टन बावीस साखरा पिस्टन बावीस साखरा आणि कॉकटेल आजच्या भवि अशा रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील घोटाळे वेगळेकरांच्या मैदानातील एक नंबर मानकरी ठरले सर्व